अपघात प्रकरणी आरोपी शिक्षा, दहिवडी न्यायालयाचा निर्णय. 17 मे 2022 रोजी सातारा पंढरपूर रस्त्यावर गोंदवले खुर्द येथील मेजर फॅमिली गार्डन समोर झालेल्या अपघाताप्रकरणी दहिवडी न्यायालयानं आरोपी महेंद्र ज्ञानेश्वर वाघमारे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यास विविध कलमांतर्गत दोषी ठरवत आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी शिक्षा सुनावली. या अपघातात उमाजी आप्पा नरळे आणि अजित शंकर नरळे, राहणार पानवन, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. फिर्यादी आप्पा दिगंबर नरळे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने चारचाकी वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवत पल्सर दुचाकीला जोरदार धडक दिली होती. त्या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. महिला पोलीस हवालदार DA Doiphode यांनी तपास करून दोषारोपपत्र सादर केलं. सदर प्रकरणाची सुनावणी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री SS Gadve यांनी केली. सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील श्री राजपूत यांनी काम पाहिलं. साक्षी व पुराव्यावर आधारित युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं कलम 279(3) 3 महिने सश्रम कारावास व रुपये 1000 दंड, कलम 304 अ 2 वर्ष सश्रम कारावास व रुपये 40,000 दंड, कलम 338(6) 6 महिने सश्रम कारावास व रुपये 1000 दंड, मोटर वाहन कायदा कलम 184 2 महिने सश्रम कारावास अशी कलमे लावून शिक्षा सुनावली. या खटल्याच्या यशस्वी तपासासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अश्विनी शेंडगे मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी मार्गदर्शन केलं. तसेच पोलीस कॉन्स्टेबल विलास हांगे यांनी सहकार्य केलं.